नमस्कार मित्रांनो, मी आहे सुयोग कासारे आणि तुमचं स्वागत आहे Marathi Shasan या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण एक खूपच महत्त्वाचा आणि लोकांना उपयोगी ठरणारा विषय घेऊन आलेलो आहोत, ते म्हणजे gazette थ्रू नेम करेक्शन कसं करायचं. अर्थातच तुमच्या नावामध्ये काही चुकीची स्पेलिंग मिस्टेक असेल तर ते अधिकृतपणे आपण कसे चेंजेस करू शकतो. मित्रांनो, खूपदा काय होतं की तुमच्या आधार कार्डमध्ये, पॅन कार्डमध्ये, शालेय इतर दाखल्यांमध्ये किंवा सरकारच्या अन्य कागदपत्रांमध्ये किंवा लग्ना अगो अगोदरचं नाव तुमचं वेगळं आहे, जरी ते चेंज करायचं असेल तर आपल्याला gazette असणे अनिवार्य आहे, अर्थातच राजपत्र असणे अनिवार्य आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे की gazette अप्लाय करण्यासाठी किती फीज लागते, त्याचा कालावधी किती आहे, कुठल्या वेबसाईटवरून हे अप्लाय केले जातं. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती येऊन आपले सरकार हे टाईप करायचं आहे आणि इथे पहिली जी लिंक ओपन होते आपले सरकार, ते तुम्हाला ओपन करायचं आहे. त्यानंतर मग तुम्ही न्यू युजर असाल तर रजिस्टर करायचं आहे. ऑलरेडी रजिस्टर असाल तर तुम्ही लॉग इन I D पासवर्डनी log in करू शकता. आता नवीनची प्रोसेस आपण पाहूया. ऑप्शन वनला सिलेक्ट करायचं आहे, जेणेकरून मोबाईल थ्रू आपण करू शकतो. सर्वप्रथम तर तुम्हाला इथे तुमचं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. आता माझ्या केसमध्ये मुंबई सबब आहे म्हणून मी इथे मुंबई सबब इथे सिलेक्ट करतोय. हे सिलेक्ट झाल्यानंतर मग इथे टेन डिजिटचा तुमचा मोबाईल नंबर जे पण असेल ते तुम्ही टाकून घ्यायचं आहे आणि सेंड ओ टी पी बटनावरती क्लिक करायचं आहे. जे पण ओ टी पी तुमच्या मोबाईलवरती येईल ते हे वन टाईम पासवर्डच्या ठिकाणी तुम्हाला ते टाकायचं आहे आणि हे ओ टी पी टाकल्यानंतर मग एक युजर नेम क्रिएट करायचा आहे. इथे चेक करा अवेलेबिलिटीवरती, समवन ऑलरेडी टेक म्हणजे ऑलरेडी कोणाकडे तरी ते सेम आहे नाव. आता पुन्हा एकदा युजर नेम आपण ट्राय करूया, आहे का चेक करायचं आहे. Someone already has that user name. चला तिसरं बघूया. आता मी कासारे वन टू मी टाकलेलं आहे. हां, you can use this user name असं आलं की आपण इथे हा सेम ठेवून द्यायचा आणि खाली येऊन पासवर्ड आपल्याला क्रिएट करायचा आहे. पासवर्ड तुम्हाला आठ अंकीचं ठेवायचं आहे, आठ ते नऊ अंकी ठेवू शकता तुम्ही. ठीक आहे. त्यानंतर मग इथे कन्फर्म करायचं आहे तुमचा पासवर्ड. इथे तुमचं पूर्ण नाव ॲज पर डॉक्युमेंट्सच असायला पाहिजे, लक्षात असू द्या. आणि त्यानंतर मग इथे मराठीमध्ये ऑटोमॅटिकली फेच होऊन जाईल. इथे तुमची जन्मतारीख जी पण आहे ती सेम ॲज it is टाकून घ्यायची आहे आणि I accept या बटनावरती क्लिक करून रजिस्टर बटनावरती क्लिक करायचं आहे. बघा, ह्या पद्धतीचा पॉपअप मेसेज येईल आणि तुमच्या मोबाईलवरती देखील एक नॉर्मल मेसेज येऊन जाईल. ठीक आहे. इथे सेम जे पण तुम्ही युजर नेम इथे दिलेलं आहे ते इथे टाकायचं आहे. तुमचा पासवर्ड जो तुम्ही सेट केलेला आहे ते इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मग कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि खाली आहे डिस्ट्रिक्ट. नेहमी डिस्ट्रिक्ट सेट करताना जे पण तुमचं डिस्ट्रिक्ट असेल, कुठल्याही डिस्ट्रिक्टमधून तुम्हाला कोणताही दाखला क अप्लाय करायचा असेल, पण आता जो तुम्ही रजिस्टर करताना डिस्ट्रिक्ट सेट केलेला आहे तो इथे रजिस्टर करतानाचा डिस्ट्रिक्टच इथे टाकायचा आहे. त्यानंतर मग लॉग इन बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. लॉग इन झाल्यावरती हा असा डॅशबोर्ड येईल. आता इथे कोणता ऑप्शन सिलेक्ट करायचं ते नीट पहा.
आता Industries Energy and Labour Department या ऑप्शनला सिलेक्ट करून इथे जो पहिलावाला ऑप्शन येते Directorate of Government Printing and Stationery, ह्याला सिलेक्ट करून Gazette part two for change in name, आपल्याला नेम चेंज करायचं म्हणून ह्याला आपण सिलेक्ट करतो आणि प्रोसीड या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. बघा, असा एक इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये थर्डवाला ऑप्शन जे आहे change of name, gazette advertisement change of name, ह्यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. अशा पद्धतीचा फॉर्म ओपन होईल, त्याला डाउनलोड करून घ्यायचा आहे फॉर्मला. जरी तुमच्याकडे असेल पहिल्यापासून फॉर्म तरीही देखील तुम्हाला डाउनलोड करणं अनिवार्य आहे, कारण का त्याशिवाय प्रोसेस पुढे जात नाही. कसं फिलअप करायचं मी ह्या काही सेकंदामध्ये तुम्हाला दाखवून देतो. इथे पाहू शकता फॉर्म ओपन झालेला आहे. तर इथे ओल्ड नेम, ओल्ड नेममध्ये तुमचं आणि न्यू नेममध्ये बघा, ओल्ड नेममध्ये काय टाकायचं आहे, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम, म्हणजे तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं किंवा तुमच्या हजबंडचं नाव आणि नंतर मग इथे तुमचं सरनेम. तसंच इथे सेम न्यूमध्ये जे पण तुम्हाला पाहिजे असेल नवीन नाव, कसं करेक्शन करून पाहिजे ते इथे टाकून द्यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर मग इथे तुमचं ओल्ड नेमच्या प्रमाणे जी पण सिग्नेचर असेल ती करायची आहे आणि इथे खाली न्यू नेमच्या प्रमाणे सिग्नेचर करायचे आहे. इथे तुम्हाला रिझन लिहायचं आहे, काय रिझन आहे ते, का चेंज करता येते ते. जर का जर खाली आल्याच्या नंतर मग न्यू नेम, ठीक आहे, ते न्यू नेम तुम्हाला जे पण ठेवायचं आहे तेच सेम वरती टाकला तेच इथे न्यू नेम टाकायचं आहे, ॲड्रेस टाकायचा आहे, मोबाईल नंबर तुमचा जे पण असेल ते इथे फिलअप करून टाकायचं आहे. बस एवढंच. यावरती फोटो वगैरे स्टिक करायची काहीच गरज नाही, हे मायनरसाठी आहे. ठीक आहे, मायनर असाल तर इथे गार्डियनची सिग्नेचर लागणार आहे, म्हणजे अठरा वर्षाच्या खाली. तर इथे हे बघा फॉ आता आपण इथे I accept above कंडिशन्सवरती क्लिक करून नेक्स्टवरती क्लिक करतोय. आता हा असा फॉर्म इथे ओपन झालेला आहे. ठीक आहे, आता इथे माझ्या केसमध्ये ओपन कॅटेगरी आहे म्हणून मला इथे टिक करायचं आहे. जर का तुम्ही बॅकवर्ड असाल तर तुमचे पैसे अर्धे भरावे लागतात, अर्धे सरकार माफ करून टाकतं. आता इथे बर्थमध्ये जे आहे तुमची जी पण जन्मतारीख असेल तुम्हाला ती जन्मतारीख सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मग इथे तुमचा ॲड्रेस, ॲड्रेस हा ॲज पर आधारच टाका किंवा जे पण तुम्ही ॲड्रेस प्रूफ देणार आहे त्याप्रमाणे टाका. लाईट बिल दिला, बँक पासबुक दिला, बँक पासबुक तर नाही चालत, लाईट बिलच चालतं यामध्ये, तर लाईट बिलप्रमाणे तुम्ही टाकू शकता किंवा आधार कार्डप्रमाणे. त्यांनी मेल I D टाकल्याच्या नंतर मग इथे डिस्ट्रिक्ट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. इथे तालुका जे पण तुमचं असेल ते, गावाचं नाव जे पण आहे, सिटी किंवा गाव तुमचं जे पण असेल ते, इथे पिनकोड टाकणे, इथे पिनकोड टाकणे अनिवार्य आहे.
त्यानंतर मग फर्स्ट नेम, जुने नाव तुमचे जे पण काय ओल्ड नेम असेल त्याप्रमाणे जे फॉर्ममध्ये टाकलं असणार आहे ओल्ड नेम आणि न्यू नेम तेच सेम ॲज it is असलं पाहिजे, काही चेंजेस असलं नाही पाहिजे. ठीक आहे, नाही तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होऊ शकतो. तर इथे मी जसं ओल्ड नेम आहे माझं तसं त्याप्रमाणे मी इथे ओल्ड नेम टाकत आहे. तेच खाली आल्याच्यानंतर मग इथे न्यू नेम जे मला हवं आहे आणि जे फॉर्ममध्ये मी फिलअप केलेलं आहे न्यू नेमच्या ह्याच्यामध्ये तेच इथे मला फिलअप करायचं आहे. इथे रिझन द्यायचं आहे. आता माझ्या केसमध्ये पासपोर्टसाठी मी अप्लाय करताना मला नेम करेक्शन करायचं आहे, त्यासाठी नेम करेक्शन इन पासपोर्ट बघा मी ते इथे टाकलेलं आहे. ठीक आहे, हे सर्व झाल्याच्यानंतर ॲक्सेप्टवरती क्लिक करून प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि पुन्हा एकदा तुमचं हे चेक करून घ्यायचे डिटेल टाकलेली बरोबर आहे की नाही. बघा वर्ड टू वर्ड चेक करा. खूपदा काय होतं एचं बी जरी झालं तरी पण ते पुढे तुम्ही जे पण डॉक्युमेंटसाठी अप्लाय करताय ते ते होणार नाही. ओके बटनावरती क्लिक करायचं आहे आणि प्रोसीडवरती पुन्हा एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. अशाप्रमाणे तुम्ही तुमचा फॉर्म फिलअप करून घेतलेला आहे. आता तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. इथे चूज फाईल करायचं आहे, तुमचा फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आता फोटो सिलेक्ट करताना पण कसं आहे, त्याचा रेशो असतो फोटोचा, तर त्याप्रमाणेच पाहिजे. आता विथ पाहिजे त्याचे एकशे साठ आणि हाईट पाहिजे दोनशे ते दोनशे बारा. तर कसं करायचं मी तुम्हाला दाखवतो. बघा मी आता फोटो सिलेक्ट केलेला आहे आणि ओपनवरती क्लिक केलेला आहे. आता हे फोटो माझा इथे सेट झालेला आहे. तर फोटो कसं झालं किंवा कसं करायचं रिसाईज ते तुम्हाला मी दाखवतो. येथे पाहू शकताय एकशे साठ ही विथ असली पाहिजे, एकशे साठ पिक्सल्स, आणि तुमची हाईट दोनशे ते दोनशे बाराच्या मध्ये असली पाहिजे. तर ते कसं करायचं हे देखील काही सेकंदामध्ये मी तुम्हाला दाखवतो. इथे जायचं, तुमचं राईट क्लिक करायचं आणि एडिट विथ पेंटवरती क्लिक केलं की तुमचा असा फोटो ओपन होईल. ओके, याला काय करायचं, झूम आउट असेल तर झूम सॉरी झूम इन असेल तर झूम आउट करायचं त्याला, आणि प्रथम ही रिसाईजवरती क्लिक करून हे बघा मी जसं करतो त्याप्रमाणे करा. हॉरिझॉन्टलवरती एकशे साठ आणि व्हर्टिकलवरती दोनशे बारा आणि ओके बटनावरती क्लिक करून तुम्ही सेव्ह करून ठेवा तुमची फाईल, म्हणजे तुमचा जो फोटो त्या साईजमध्ये येऊन जाईल. किंवा गुगलवरती पण खूप सारे असे टूल्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. फोटो रिसाईज झाला, डॉक्युमेंट्स रिसाईज झाला, ते सर्व काही ठीक आहे. आता खाली आल्याच्यानंतर इथे पहा, इथे आधार कार्ड फोटो प्रूफमध्ये मी आधार कार्ड देत आहे म्हणून इथे आधार कार्ड सिलेक्ट करतो आहे. आणि आधार कार्ड लक्षात असू द्या, हे पी डी एफमध्येच असू द्या, म्हणजे पाचशे के बीपर्यंत ते चालून जातं. जे पी जी टाकाल तर ते शंभर के बी वगैरे ते खूप प्रॉब्लेमॅटिक होऊन जातं. प्रत्येक डॉक्युमेंट्स हा पी डी एफमध्येच असू द्या.
फक्त फोटो जे पी जीमध्ये. आता इथे ॲड्रेस प्रूफमध्ये मी पुन्हा आधार कार्ड देत आहे. जर का जर आधार कार्डचा फोटो क्लिअर नसेल तर इलेक्ट्रिसिटी बिल तुम्ही टाकून घ्या कधी कधी. ठीक आहे. आता एज प्रूफ हा मायनरसाठीचा आहे. मायनर असाल तरच तुम्हाला बर्थ सर्टिफिकेट किंवा एल सीची गरज लागते किंवा बोनाफाईडची. तर मायनर नाही आहे, एटीन प्लस आहे. ठीक आहे. लिगल डॉक्युमेंट्समध्ये बघा, हे तीन डॉक्युमेंट्स पाहिजे. ते तीन नसतील तर तुम्हाला ॲफिडेविट लागणं गरजेचं आहे. ठीक आहे. लग्न झालं असेल आणि मॅरेज सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला इथे ॲफिडेविट पाहिजेलच पाहिजे, मॅन्डेटरी आहे. म्हणजे ॲफिडेविट तुम्ही बनवून घ्यायचं आहे वकिलाकडून किंवा सी एस सी सेंटरमधून जरी गेलात तरी पण ते लोक करून देतील. बघा, हे अपलोड झाल्याच्यानंतर जर का जर तुम्हाला J P G to P D F कसं करायचं हे तुम्हाला जमत असेल तर मी तुम्हाला दाखवतो. J P G to P D F हे बघा, इथे क्लिक करायचं आहे आणि select J P G image करायचं आहे. जे पण तुमचं जे पी जी इमेज असेल, अर्थात बघा माझ्याकडे ॲफिडेविट आहे माझा, तो जे पी जीमध्ये होता, त्याला मी इथे कन्वर्ट कसं करायचं ते तुम्हाला इथे दाखवतो आहे. या पद्धतीने तुम्ही कन्वर्ट करू शकता. ठीक आहे. आता मी जो डाउनलोड केलेला फॉर्म आहे gazette चा, जो आपण फिलअप केलेला, त्याचा फोटो काढून ठेवलेला, ठीक आहे, तर त्याला इथे अपलोड करायचं आहे. तर हे अपलोड केल्यानंतर मग ही डिटेल आलेली आहे. आपला ॲप्लिकेशन I D generate झालेला आहे. आता पाचशे एकोणसाठ रुपये ही फी झालेली आहे भरायला. तर प्रोसीड टू पेमेंट यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. आणि इथे बघा चार ऑप्शन आहेत, परंतु तुम्हाला हाच ऑप्शन सिलेक्ट करायचा जरी तुम्ही फोनपे गुगल पेने करणार असाल तर डेबिट कार्ड क्रेडिट कार्डवरती क्लिक करून प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मग इथे आल्यानंतर मग यू पी आयला सिलेक्ट करायचं आहे आणि शो क्यू आर या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशाप्रमाणे आता इथे तुमचं जे पण फोनपे गुगल पेने तुम्ही पेमेंट करत असाल, क्यू आर कोडला स्कॅन करा, तुमचं पेमेंट होऊन जाईल. हे बघा, आता हे पेमेंट झालेलं आहे आणि इथे ॲप्लिकेशन I D generate झालेला आहे. आता हे जनरेट झालेलं ॲप्लिकेशन I D ह्याला प्रिंट करून ठेवा. एवढ्यात तुमचं काम संपलेलं नाही आहे. आता तुम्हाला हे कसं चेक करायचं ते देखील तुम्हाला सांगतो, डाउनलोड कसं करायचं ते देखील तुम्हाला सांगतो, gazette ला अप्रुव्हल व्हायला किती दिवस लागतात ते देखील तुम्हाला सांगतो. दिलेली पी डी एफ आहे तिला सेव्ह करून घ्यायची आहे. या केसमध्ये कसं आहे की एकदा तुम्ही अप्लाय केला ते पंधरा दिवसाच्या आतमध्ये हे अप्रूव्ह होऊन जातं. प्रत्येक सॅटर्डेला हे अप्रूव्ह होतं.
असं नाही की प्रत्येक दिवशी वेगवेगळे अप्रूव्ह होत जातात. सॅटर्डेला एकसाथ जे पण आलेले असतील दहा दिवसाचे, पंधरा दिवसाचे, ते एकसाथ अप्रूव्ह होऊन जातात. आपण प्रोसेस केल्यानंतर मग तर गुगलवरती येऊन इथे चेक करायचं आहे चेक ॲप्लिकेशन स्टेटस आणि इथे सिलेक्ट करायचं आहे चेंज इन नेम आणि ॲप्लिकेशन I डीमध्ये तुम्हाला टाकायचं आहे ॲप्लिकेशन I D जे पण तुमचं जनरेट झालेलं आहे ते. ठीक आहे, इथे आल्याच्यानंतर इथे पाहू शकता हे आपण स्टेटस चेक करतो आहे, ओल्ड नेम, न्यू नेम. आणि बघा ह्या केसमध्ये बघा your application approve by D G P S असं आलं की समजायचं की तुमचं ॲप्लिकेशन झालेलं आहे. इथे व्ह्यू गॅझेटवरती क्लिक करायचं. खूपदा असं होतं की व्ह्यू गॅझेटवरती क्लिक होत नाही, कारण का अप्रूव्ह झाल्याच्यानंतर चार दिवस लागतात त्याला ॲटलिस्ट ओपन व्हायला, तोपर्यंत ते फ्रीजच असतं. ठीक आहे, व्ह्यू गॅझेटवरती क्लिक केल्याच्यानंतर मग बघा ओल्ड नेमला तुम्ही इथून कॉपी करून घ्या, कारण का gazette हा पाचशे सहाशे पेजेसचा असतो, त्यामध्ये नाव शोधणे खूप कठीण आहे. त्यासाठी इथे आपण कॉपी करून घ्यायचं आहे. आणि जी पण आपण gazette डाउनलोड केलेलं आहे त्याला आपण इथे ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर इथे कंट्रोल एफ, आता बघा इथे बघा पाचशे पासष्ट पाचशे छप्पन्न पेजेसचा हा gazette आहे. कंट्रोल एफ करून जे पण तुमचं ओल्ड नेम आहे ते इथे पेस्ट करून घ्यायचं आहे आणि इंटर करायचं आहे. इंटर केल्यावरती इथे पाहू शकता तुमचं जे नाव आहे ते इथे गॅझेटमध्ये शो झालेलं आहे. ठीक आहे, आता कुठल्या पेजेसवरती आहे, थ्री नाईंटी थ्री पेजेसवरती आहे. आता हे जे प्रिंट काढायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की कंट्रोल पी करून प्रिंट मारायचे किंवा डाउनलोड करायचं आहे. पहिला पेज आणि जे पण तुमचं आलेलं आहे ते प्रिंट करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटूया.